काय झालं ग तुला?
बघा, आजीला सकाळी सकाळी तेल लावून देते.
बघ आता मम्मी कशी चिल्लाते.
पकड, बॉटल पकड. आजीला तेल पण नाही लावता येत, सकाळी सकाळी तेल लावून द्यावं लागते.
आज मित्रांनो, माझा पेपर आहे नीटचा आणि मी इथे तेल लावत आहे. तसंच बस.
चला, बंद झालं. बघा, तेल पण लावून झालेलं आहे आजीच्या डोक्याला. चला, आता पुढच्या कामाला लागलं. बघा, मस्त आरची आलू चाट खात आहे, इकडे साईल खात आहे आणि मी इकडे लसूण पण छिलून ठेवले आहेत. किती दोन प्लेट घेऊन आलाय साईल आलू चाट? कशाला ग? नको बाळा मला. चला, मी आता भाजी वगैरे बनवते. बघा, आरची आलू चाट घेऊन आलेली आहे. नको मला.
पूर्ण मिक्स केला नाही तर वरून.
नको बाळा.
आता मी बनवणार झिंगेची भाजी.
हो का?
हे बघा गाईस, सुहा म्हणजे विधवा कसं राहतात तशासारखी मी झाली आहे. माझ्या हातात नाही, नाकात नाही, गळ्यात नाही, कानात नाही.
आरचीची एक्झाम होती आज, एक्झाम देऊन आलेली आहे. चल, खा आता.
हातातला धागा सुद्धा काढलाय. काय काय म्हणावं त्यांना आता.
तसंच असते नीटचे पेपर असले की. चल खा.
हा ना.
नाही झालं माझं आता. आता भाजी मांडते मी. हा बघा, मसाला पण परतून झालेला आहे छान. आणि बघा, मी कशाची भाजी करत आहे, दाखवते तुम्हाला. बघा, कोणाकोणाला आवडते ही भाजी नक्कीच सांगा. चला, हे मी आता त्याच्यामध्ये ओतून घेते. तर याला मी मिक्स करून घेते. बघा, मस्तपैकी मिक्स पण केलेले आहे मसाल्यामध्ये आणि आता याला मस्त मुरू देते. पाणी पण मस्त उकळलेलं आहे खतखत. आता हा गरम पाणी करायला ठेवला होता, हा गरम पाणी आता याच्यामध्ये ओतून देते. बघा, भाजीला किती मस्त तर्री आलेली आहे आणि भाजी पण मस्त उकडत आहे. आता याला बारीक गॅसवर मस्त शिजू देते.
घालून दाखव बरं मला कसं दिसतं.
हे बघ, हा ब्लाऊज पीस आहे, हा ब्लाऊज पीस आहे.
असं.
बघा मित्रांनो, मम्मी मला घालून दाखवते साडी.
नाही, मी काही घालून
अगं, अशीच वरच्या वर बघू तर दे, लुक कसं दिसते.
पण छान वाटत आहे, पण मला आवडली ही साडी. म्हणजे कशी भरीव वाटते ही साडी.
तू माझ्या अंगावर तर टाकून बघ, पूर्ण पांढरं पांढरं चमकत आहे ते.
पांढरं पांढरं नाही, साऊथ इंडियन साडी अशीच. मला याचा लुक वगैरे करायचा आहे.
तू कसं
आणि ब्लाऊज पीस आहे.
माझ्या अंगावर तर टाक, कसं दिसतंय.
ये इकडे बघ. अगं, तो ब्लाऊज पीस आहे हे, अशी बघ ना.
अशी नाही, अशी तर मी घेऊ शकतो.
हा, तर मग घे.
ते काय आहे, घालून दाखव.
मी पण घालून बघते.
तू काय मला घालून.
आता तुला ना मला. थांब ना रे, बंद कर ना. हा.
काय?
कशी वाटते ही साडी? मला तर आवडली.
कुठली साडी आहे? कुठून आणली?
दुकानातली, आमच्या दुकानातली साडी आहे ही. बघा, साऊथ इंडियन साडी कशी वाटते सांगा नक्कीच. मला तर आवडली. मला साऊथ इंडियन लुक करायचा आहे, म्हणून मी म्हटलं चला आपली हलकी फुलकी साडी काढायची. हलकी फुलकी म्हणजे तरी पण ही 800ची साडी आहे. छान, मस्त.